अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी शंभूतीर्थ येथे प्रतिष्ठापना होणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची भव्य मूर्तीचे माणगाव फाटा येथून इचलकरंजीला जात असताना माणगाव फाटा येथे पुष्पहार व पुष्पवृष्टी करून सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी तर तिळवणी फाटा येथे सरपंच राजेश पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी मूर्तीचे स्वागत केले. इचलकरंजी येथे शंभूतीर्थ येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार असून या मूर्तीचे स्वागत माणगाव फाटा येथे करण्यात आले. यावेळी सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्यासह उपसरपंच विद्या उमेश जोग, साजनीचे सरपंच शिवाजी पाटील, माजी उपसरपंच अख्तर भालदार, नंदकुमार शिंगे, अविनाश माने, ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, उमेश जोग, प्रकाश पाटील, स्वप्नीला माने व गावातील युवा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर तिळवणी फाटा येथे ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागतासाठी सरपंच राजेश पाटील, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष हातकणंगले तालुका प्रमुख मनोज चौगुले, तंटामुक्त उपाध्यक्ष बाबूराव जाधव, प्रणव इंगवले, माजी सरपंच शकुंतला चव्हाण, अनिल जाधव, आकाश माने, शिवाजी चव्हाण, उमेश चव्हाण, शुभांगी जाधव, ज्योती गायकवाड, अंकिता जाधव, ज्योती चव्हाण, अनिता जाधव, अरुणा जाधव, बेबीताई आवळे, गायत्री चव्हाण, प्रियंका काळगे, सूरज चव्हाण, सागर चव्हाण, ओमकार पाटील, संकेत परमाजे, मदन जासूस, विशाल बिरनाळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.